परमपवित्र भगवा ध्वज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे यांना वंदन करून मी या ठिकाणी माझे विचार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शिवसेनेचे आपले तरुण तडफदार असे जिल्हा प्रमुख सचिन दाने, दोन्ही उपजिल्हा प्रमुख अवताडेजी, भवानीजी, तालुका प्रमुख बाबुरावजी शेळके, शिवसेनेचे सर्व आघाड्यांचे प्रमुख, महिला आघाड्यांचे आमच्या प्रमुख, शहराचे प्रमुख, उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू, शिवसेनेमध्ये काल मुंबईमध्ये माझा प्रवेश झाला. पुन्हा एकदा आपल्याच घरात आणि आपलं घर त्याची डागडुजी करायला आवडतं. सचिन दाने जिल्हा प्रमुख झाल्यापासून मी अनेकांना बोलत असताना सांगत असतो, म्हणजे बाबरांनाही मी मागं म्हणालो, एकदा गव्हाणेंची माझे जुने सहकारी आहेत, त्यांनाही एकदा तहसीलजवळ भेटल्यावर मी म्हणालो होतो की तरुण आहे, होतकरू आहे, पदाधिकाऱ्यांनी साथ दिली तर संघटना पुढे जाऊ शकते, असा जिल्हा प्रमुख आहे. त्यामुळं आपण सर्वांनी एक निर्णय करायचा आहे की आज इथं आपण सर्वांनी माझं स्वागत केलं, हे स्वागत करत असतानाच मी आपल्याला अशी विनंती करणार आहे की अगदी अंग झटकून सचिन दाने जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे नगरसेवक सभागृहात गेलेच पाहिजेत असं. निवडणूक तर जिथं जिथं उमेदवार मिळतील त्या वार्डात आपण लढणारच आहोत. सगळेच उमेदवार विजयी होतील असं नाही, परंतु एक नक्की, ज्या ज्या वार्डामध्ये आपला उमेदवार उभा राहील त्या वार्डामध्ये शिवसेनेचं चिन्ह, बाळासाहेबांचा विचार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं कार्य जे आजही लोक विसरलेले नाहीत. महाराष्ट्रात आतापर्यंत जेवढेही मुख्यमंत्री झालेले आहेत, लोकांची नाडी ओळखणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचा.
सर्वसामान्यांच्या वेदना काय आहेत आणि त्या वेदनेला काय औषध दिलं पाहिजे हे ज्यांना कळलेलं आहे असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे आपले महाराष्ट्राचे सचिव मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या जिल्ह्याची जी जी व्यवस्था आहे प्रदेशाची, त्या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन आणि जिल्हा प्रमुख सचिन दाणे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या कार्यक्षेत्रामध्ये महानगरपालिकेत जशी आपण ताकद आपली दाखवून देणार आहोत आणि महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आपला प्रवेश होणार हे निश्चित. त्याप्रमाणेच उद्याची आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सुद्धा लांब नाही, त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा आपल्याला ताकदीनं उमेदवार उभे करावे लागतील. अनेक चांगले लोक आता यायला इच्छुक आहेत, आपण ते सगळे वेचू आणि जिल्हा प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना आपण पक्षात घेऊ आणि संपूर्ण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये एक शिवसेनेचं नवं वारं आपण सर्वजण निर्माण करूया. बंधुनो, भाजप शिवसेना युती असली तरी मी थोडा स्पष्ट बोलणारा माणूस आहे. युतीमध्ये सुद्धा त्यांना आपल्या बरोबर बोलतं करण्यासाठी आपल्याला ताकद आपली दाखवावी लागेल. उद्याच्या दिवसभरामध्ये आपले जेवढे जास्त फॉर्म भरले जातील, किती फॉर्म भरलेले आहेत आणि मग आपली ती संख्या बघून सुद्धा जिल्हा प्रमुखांना निरोप येऊ शकतो की आम्ही तुमचे एवढे घेऊ. आणि जिथले आपले निवडून येणार आहेत अशा जागा आपल्याला मिळत असतील तर बाकी विषय जिल्हा प्रमुख तो निर्णय घेतील. परंतु आपल्या सगळ्यांची ताकद, विश्वास हा आपण सर्वांनी जिल्हा प्रमुखांना दिला पाहिजे. आज या कार्यालयामध्ये अतिशय अंतःकरणपूर्वक तुम्ही जे केलेलं स्वागत आहे, मला सुद्धा काम करण्याची उभारी आपल्या या वातावरणातून मिळते आहे. जिल्ह्यामध्ये अखंड जिल्हा असताना जिल्हा प्रमुख म्हणून मी शिवसेनेचं काम केलेलं आहे. प्रत्यक्ष हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा सहवास मिळालेला आहे. माझं सुदैव असं आहे की शिवसेना प्रमुखांच्या बाळासाहेबांच्या व्यासपीठावरही मला बोलण्याची संधी मिळालेली आहे. मुंबईमध्ये जेव्हा सगळ्या जिल्हा प्रमुखांची बैठक असायची तेव्हा शिवसेना प्रमुखांच्या समोर बोलणारे महाराष्ट्रातले 4-5 जिल्हा प्रमुख होते.
त्यामध्ये मी शिवसेना प्रमुखांच्या समोर आपले विचार त्या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. आपण सर्वजण मिळून त्याच उर्मीनं, त्या जोशानं आणि आपल्या सर्वांच्या एकात्मतेनं आपण या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढीसाठी सर्वजण मिळून कार्य करू. मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे, पदाधिकाऱ्यांच्या सोबत जसं आहे तसं सामान्य शिवसैनिकांच्या सुखदुःखामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत असणार आहे. ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी जे या ठिकाणी अंतःकरणपूर्वक स्वागत केलेलं आहे, मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.